ठाणे महापालिकेच्या वतीने 10 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या ठाणे महापालिका वर्षा मॅरेथॉन स्पर्धेच्या कार्यालयाचं उद्घाटन काल महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते झालं. ऊर्जा तरुणाईची असं यंदाच्या मॅरेथॉन स्पर्धेचं सूत्र आहे. स्पर्धकांना नोंदणी करता यावी तसंच स्पर्धेबाबत मार्गदर्शन मिळावं यासाठी ठाणे महापालिकेतील पहिल्या मजल्यावरील धर्मवीर आनंद दिघे सभागृह येथे हे मॅरेथॉन कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. यावेळेस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आदी मान्यवर उपस्थित होते.
या कक्षाच्या उद्घाटन या हेतूने करण्यात आलं आहे की 10 ऑगस्टला आपल्याकडे जे वर्षा मॅरेथॉन याचं आयोजन होत आहे, त्याला त्या प्रक्रियेला फॅसिलिटेट करण्यासाठी, जेणेकरून नागरिकांना किंवा यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना एका छताखाली इथे रजिस्ट्रेशन आणि बाकी सगळी गोष्टीची माहिती मिळेल. साधारणतः 6 वर्ष नंतर आपण हा आयोजन करत आहोत आणि आमची अपेक्षा अशी आहे की यामध्ये जवळपास 30,000 नागरिक यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत.